नमस्कार, Dharmaveer चॅनेलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. हिंदवी स्वराज्याच्या इतिहासातील सोनेरी पान या मालिकेतील आज आपण दुसरं पान तुमच्यापुढे मांडणार आहोत. ते दुसरं पान म्हणजे छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराजांचे सुपुत्र, शिवाजी महाराजांच्या बरोबर आग्र्याला गेलेले. तिथे औरंगजेबानी घातपातानी यांना कैदेत टाकल्यानंतर 8-9 वर्षाच्या लहान तरुणांनी, लहान मुलांनीच म्हणायला पाहिजे वास्तवात, या सगळ्या परिस्थितीचा केलेला धैर्याने सामना ही गोष्टच त्यांना लोकोत्तर बनवणारी सिद्ध होते. नंतर उत्तरेतून दक्षिणेत येताना कुठल्याही पद्धतीची जोखीम घ्यायची वेळ येऊ नये, तसेच आपण आणि आपला मुलगा एकत्र असलो तर दोघं जण सापडल्यास हिंदवी स्वराज्यालाच धोका निर्माण होऊ शकतो. या कारणामुळे शिवाजी महाराजांनी संभाजीराजांना काशीला आपल्या पदरी असलेल्या दोन ब्राह्मणांच्या नातेवाईकांकडे ठेवलं. संशय येऊ नये म्हणून त्यांची मुंज अर्थात उपनयन संस्कार केला गेला आणि त्यांना काशीतच असल्यामुळे संस्कृत भाषेची दीक्षासुद्धा दिली गेली आणि संस्कृत भाषेचं प्रभुत्व मिळेल इतपत ज्ञानसुद्धा प्रदान केलं गेलं. परिस्थिती निवळल्यानंतर शंभूराजे रायगडावर आले. पुढे राज्याभिषेक होताना युवराज म्हणून त्यांचा राज्याभिषेक सुद्धा झाला, अर्थात ते भावी राजे होते. औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज हे दोघेही अत्यंत कसलेले मुत्सद्दी आणि राज्यकर्ते होते. दोघांनाही एका गोष्टीची कल्पना होती की आपल्याला जर आपलं साम्राज्य टिकवायचं किंवा वाढवायचं असेल तर आपल्या शत्रूला समूळ नष्ट केलं पाहिजे. त्यामुळे आग्र्यात असल्यापासून आणि त्यानंतर सुद्धा औरंगजेबाचा पुत्र शहजादा मुअज्जम याच्याशी शंभूराजांनी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करावे अशी स्वतः शिवाजी महाराजांचीच इच्छा होती. त्यानुरूप शंभूराजांची आणि शहजादा मुअज्जम याची मैत्रीसुद्धा झाली. परंतु घरच्या कलहामध्ये शंभूराजांना कुठेतरी बाजूला टाकलं जायला लागलं आणि वडील आणि मुलामध्ये गैरसमज वाढत गेले आणि पुढे याचाच परिणाम म्हणून शंभूराजे दिलेर खानाच्या छावणीत दाखल झाले. नंतर ते बंदी अवस्थेत असतानाच महाराजांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतरचा संपूर्णच घटनाक्रम अत्यंत दुःखद आहे. अष्टप्रधानांनी बंडाई केली. शंभूराजे सिंहासनावर बसू नये यासाठी त्यांनी भरपूर कटकारस्थानं केली. या सर्व कटकारस्थानांना मात देऊन शंभूराजांनी, संभाजीराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. गद्दारी करणाऱ्या अष्टप्रधानांना त्यांनी देहदंडाची शिक्षा दिली, परंतु त्यांच्याच मुलांना त्यांनी स्वतःच्या पदरी ठेवून घेतलं, कारण शंभूराजांचं आणि अष्टप्रधानांचं जरी पटत नसलं तरी या अष्टप्रधानांनी सुद्धा आपल्या वडिलांच्या हाताखाली दौलतीची सेवा केली आहे याची जाणीव शंभूराजांना होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जितकी संकटं स्वराज्यावर आली नाही त्यापेक्षा कित्येक पटींनी अधिक संकटं शंभूराजांना सामोरे जाऊन लढून पराभूत करावी लागलेली आहे. इंग्रज, जंजिऱ्याच्या सिद्धी आणि मुघल तिघांना एकाच वेळी अंगावर घेण्याची वेळ शंभूराजांवर आली आणि त्यांनी या तिघांनाही एकाच वेळी पराभूत सुद्धा करून दाखवले. इतका पराक्रमी असणारा राजा केवळ 9 वर्ष त्याची राजवट टिकते आणि आपल्याच लोकांनी विश्वासघात केल्यामुळे हा राजा पकडला जातो. औरंगजेब धर्मांतरित होण्याची संधी उपलब्ध करून देतो, परंतु धर्मावर निष्ठा असणारे खरेखुरे Dharmaveer संभाजीराजे हे नाकारतात. त्यानंतर सुरू होतो अनन्वित छळ, अत्यंत अमानुष असा छळ. परंतु या छळाला संभाजीराजे आणि त्यांचे मित्र कवी कलश दोघेही सारख्याच धैर्याने सामोरे जातात. 40 दिवस अशा पद्धतीचे होणारे हाल सहन करूनही धर्माचा त्याग न करणारे, राष्ट्रनिष्ठेचा त्याग न करणारे संभाजीराजे अखेरीस मरण पावतात. आपल्या राजाला इतक्या वाईट पद्धतीने हालहाल करून मारल्यामुळे समस्त मराठा साम्राज्य पेटून उठतं आणि या वडवानलामध्ये औरंगजेबाच्या साम्राज्याची आहुती पडते. परंतु हा सगळा नंतर घडलेला घटनाक्रम आहे. संभाजी राजांच्या सारख्या अत्यंत पराक्रमी, अत्यंत शूर राजाला अशा पद्धतीने दगाफटक्यामुळे पकडले जाऊन आणि अनन्वित छळ सहन करून मृत्यू पत्करावा लागणं ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. परंतु कितीही अन्याय झाला, कितीही छळ झाला तरी मी माझा धर्म सोडणार नाही हे सांगणारा Dharmaveer छत्रपती संभाजी राजे आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये कायमच विद्यमान असतील. 6 सोनेरी पानांपैकी हे दुसरं सोनेरी पान की जे वाचताना किंवा जे हाल त्यांनी सहन केले ते वाचताना डोळ्यात पाणी येणार नाही असा मराठी माणूसच विरळा. नमस्कार.